महाडमध्ये मटका, जुगार, भिंगरूट अशा प्रकारचे व्यवसाय बंद करावेत अशी मागणी सातत्याने करून देखील हे व्यवसाय खुलेआम सुरूच असल्याने याबाबत 12 तासांपूर्वी पोलीस व नगरपालिका प्रशासनाला अल्टिमेटम देऊन देखील प्रशासन सुस्त झोपी गेल्याने अखेर दुपारी 12च्या सुमारास पोलीस ठाण्याच्या परिसरातच अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्यात हा प्रयत्न पोलीस प्रशासनासमोर केल्याने पोलिसांनी अखेर सुभाष मोरे यांना पकडल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र आता पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आली असून जुगार व मटके तात्काळ बंद करण्याचा निर्णय महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी सांगितले. ऐतिहासिक महाड शहर ही छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रातील दिग्गज या महाड क्रांतीभूमीने दिली आहेत. महाडमध्ये वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव देखील प्रसिद्ध आहे. तर ऐतिहासिक चवदार तळे येथे प्रतिवर्षी लाखो भीम अनुयायी महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. प्रतिवर्षी लाखो पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. अशा ऐतिहासिक शहरात गेली अनेक वर्ष खुलेआम मटका, ऑनलाईन लॉटरी आणि सोशल क्लबच्या नावाखाली पत्त्याचे डाव रंगत आहेत. याबाबत सातत्याने मटका हे बेकायदेशीर व्यवसाय बंद व्हावेत म्हणून मागणी होत असली तरी पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे गल्लीत दिसणारी मटका दुकाने आता थेट रस्त्यावर टपरी टाकून खुलेआम सुरू करण्यात आली आहेत. महाड शहरामध्ये चालू असणाऱ्या मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरीसारख्या अवैध धंद्यांविरोधात कारवाई करा, अन्यथा मी आत्मदहन करील असा 12 तासापूर्वी महाड पोलीस व नगरपालिकांना प्रशासनाला अल्टिमेटम देऊन देखील प्रशासन गेंड्याच्या कातडीचे बनल्याने अखेर आज दुपारी 12 वाजता महाड शहर पोलीस स्टेशनच्या परिसरात डिझेल अंगावर घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न सुभाष मोरे यांनी केला. मात्र पोलीस यंत्रणा धावल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र या निमित्ताने महाड शहर पोलिसांनी महाड शहरातील अवैध धंदे बंद करण्याबाबत पोलीस ठाण्यामध्ये महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर व सुभाष मोरे यांच्याबरोबर चर्चा करून निर्णय घेतला असून अवैध धंदे बंद करण्याची मोहीम महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण झाले आहे. या पुतळ्याच्या आजूबाजूला टपऱ्या टाकून मटका व्यवसाय सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा परिसर मटका मुक्त झाला पाहिजे अशी मागणी देखील सुभाष मोरे यांनी केली होती. महाड शहरात सध्या गल्लोगल्ली मटका आणि ऑनलाईन लॉटरीची दुकाने सुरू झाली आहेत. याबाबत गेली काही दिवसांपासून नागरिकांनी तक्रारी केली आहेत. मात्र पोलीस प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केला असल्याने याबाबत सुभाष मोरे यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने प्रशासन अखेर अवैध धंद्यांविरोधात आक्रमक झाले आहे. AJ24 News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
सुभाष मोरे यांच्या महाडच्या काही समस्यांविषयी प्रशासनानं कारवाई करावी अशी त्यांची मागणी होती आणि ते मागणी तात्काळ पूर्ण करावी यासाठी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हा आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. सुभाष मोरे यांच्यासोबत त्यानंतर मी सविस्तर त्याविषयी चर्चा केलेली आहे. या त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्याच्या अनुषंगानं प्रशासनानं, विशेषतः पोलीस प्रशासनानं वेळोवेळी कारवाई केलेली आहे यापूर्वी आणि आता जसं सुभाष मोरेंनी इशारा दिलेला आहे तर त्या अनुषंगानं ही कारवाईची तीव्रता अधिक वाढवली जाईल आणि ज्या समस्या त्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत त्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन मिळून संयुक्तपणे कारवाई केली जाईल यावर आणि महाड शहरातल्या समस्या लवकरात लवकर दूर होतील यासाठी प्रशासन प्रयत्नशील राहील.
सुभाष मोरेंचा.
त्या अनुषंगानं सुभाष मोरेंनी ज्या ज्यावेळी निदर्शनास आणून दिलं होतं त्या त्यावेळी आम्ही ती कारवाई केलेली आहे. एखादी वेळी असेल ज्यावेळी आम्ही कुठं मोठ्या एखाद्या मिशनमध्ये किंवा याच्यात अडकलो असेल, बिझी असेल, त्यावेळी राहून गेलं असू शकतं, परंतु प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर पोलीस प्रशासनानं वेळोवेळी याच्यावर कारवाई केलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा अशाच कारवाई सुरू राहतील आणि या घटनेनंतर अधिक तीव्रपणे कारवाई केल्या जाते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.